तर मी सांगतो की आपले जे आहे ना, एवढी मी मेहनत केली, ते पूर्ण काय करतील मलाच आता त्याचा विचार येतो. म्हणजे जाम बेकार काही पोरं असतात, खाऊन जातील तोडफोड. एवढा मी खर्चा केला काय, त्याच्यामध्ये काहीच फायदा नाही, माझं नुकसानच होईल. कॅमेरा लावायचा आहे, मग तिथून मला सगळं दिसेल कोण काय करतंय. कारण ही कंपाऊंड तर नॉर्मलच आहे. तर स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांच्या, सगळ्यांना जोहार. तर काही दिवसांनी मी व्हिडिओ बनवलेलं होतं की आपल्या इथे जी आहे ना नर्सरी, त्यांना औषध टाकली पहिल्यांदा, म्हणजे पहिली औषध टाकण्याची वेळ होती ती, आणि दुसरी वेळ होती औषध टाकायची ती मी आता परवाच्या दिवशी टाकून घेतली. सेम तसंच, पण थोडं जास्त त्याच्यामध्ये मी ते दुसरं लिक्विड टाईपचं होतं ना, ते जास्त टाकलं, जास्त प्रमाण केलं. थोडं झाडांची अवस्था म्हणजे ते पहिले पान वरती येतं ना, ते थोडं हे झालेलं आहे, तुम्हाला दाखवून देतो मी. तर बघा ही झाडं आहेत आपली, कोणतरी मोठं झाड दाखवतो तुम्हाला. हे बघा, म्हणजे पहिला पान येतो ना ते वरचा, त्याच्यात थोडा म्हणजे असं कुकडा पण झालेला आहे, असं वेगळाच. याचं काय सांगतात त्याला सांगू नाही शकत, पण म्हणजे असंच झालं आहे की त्याला म्हणजे औषध जास्ती झाले असं वाटतंय मला. बघू शकता काही झाड बरोबर आहे, पण काही अशी आहे की त्याचे पान अशी म्हणजे मोडकं निघतात बघा, मोडलेली सारखं. बघा आता जस्ट मी पाणी पण चालू केलं आहे बघा, ह्याचं पण पान असंच झालं आहे, साईड साईड म्हणजे मरलं जसं, म्हणजे सुकायला लागलं पान. बघा आता इथून दिसेल तुम्हाला बऱ्याचपैकी झाड दिसत असेल बघा साईडने, इथून जाम. हां, पाणी बघा चालू केलं आहे मी, थोडं थोडं पडत आहे, असंच पाहिजे थोडं थोडं पडायला, कारण की माती भिजेल तेव्हाच त्याला ताकद येईल पूर्ण. हे किरणाचे आपलं प्रकाश पडेल ना याच्यावर, त्याच्याने पूर्ण शोषण करून घेईल, त्याच्या जे काही महत्त्वाचे हे खेचून घेईल असं मुळांनी, त्याला ताकद येईल पूर्ण वाढ होण्यासाठी. बघू शकता पाणी चालू केलं आहे, ओली माती झाली आहे बघा. काही मधले मधले झाड मरून गेले बघा, इथले कमसे कम 3 झाड मेले बघा, 1 2 3, 3 झाड नाही आहेत. आणि त्या साईडनी थोडं ऊन कमी पडतोय ना, तर ती अजून वाढली नाही झाडं. आणि तिथून मधून तर ऊन चांगला पडतो ना, तर ती झाड चांगले झालेले आहे बघा. आणि लास्टला थोडी आहे ना ती दाखवतो मी.
इथला एक आहे आणि ह्याला आपलं मल्चिंग पेपर नाही टाकला, तिथपर्यंत आहेत झाडं लावलेली आणि इथपर्यंत संपला आपला पेपर. आणि त्या साईडनी तुरी पण टाकलेली आहे. बघा तुरी बरेचपैकी जाम उंच झालेली आहे, म्हणजे असंच भिजवून टाकून दिली होती ना. बघा चांगला दिसत आहे इथून, थोडं पाणी पण चालू आहे. हे पाईप ठेवलंय ना, त्यांना पाणी एकदम चांगलं पडत दिसतंय. इथून थोडं तुम्हाला चांगलं दिसेल बघा. बघा इकडे इथून मध्ये म्हणजे चांगली झाड नाही दिसत त्या साईडची, कारण की इथं पूर्ण आपला सावली असते दुपारच्या नंतर. मोठा चिंचेचं झाड आहे ना, त्याची सावली पडते. तर मधले जे झाड आहेत ना ते एवढे चांगले नाही झाले, म्हणजे त्या साईडची लास्टची. मग तिथून तर पूर्ण मोठी मोठी आता व्हायला आहे झालेले आहे, बघू शकता तुम्ही एवढं मोठं झालं. बघा अली लागलेलं होतं, तर मी ह्याला औषध टाकली ती अळी मारायची, ती थोडं चांगलं झाले आहे. काही दिवशी एवढे अळ्या होते ना की ते पूर्ण पान खाऊन जातात. त्यांना रस चुस्या म्हणतात, काय रस म्हणजे पानाचे इथून मागच्या साईडनी ती अळी फिरते, आपल्याला वरून बघतो ना ते समजत नाही, पण खालून ती अळी फिरते ना, पूर्ण त्याचं पानाचा खालून रस म्हणजे खाऊन जातो पूर्ण, त्याच्याने त्याची ग्रोथ नाही होत. बघा आत्ता त्या दिवशी मी औषध टाकली ना अळे मारायची, तर आता चांगलंच झालेलं आहे रोप. बघा मोठं मोठं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही बघा. आणि जसे का आपली जी भोपळ्याची वेलं आहेत ना, ती तर जामच मोठं झालेली आहे. बघा तिथून दोन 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 झाडं आहेत, तिथं एकच आहे पण दोन दोनच आहे सगळीकडं. बघा काही ठिकाणी नाही एवढे झाले, पण तरी पण झाले आहे. काही दिवसांनी ह्याला फुलं येतील आणि लागतील पण असं वाटतंय. म्हणजे हे लवकर लागून जातील, हे लेट लागतील. आपले टरबूजची जी आहेत ना रोपं, त्याला थोडं लेट होईल, पण ह्यांना लवकर लागतील असं वाटतंय मला. बघा म्हणजे काही तर फटाफट त्याची ग्रोथ एवढी फास्ट आहे ना की एकदम चांगली झालेली आहे. बघू शकता तुम्ही, असली पाहिजेत हां, याला काही रोग बीग काहीच नाही. बघा, अरे थोडं लागलं असेल पण ते औषध मारले तर मेली आली. बघा, म्हणजे असली पाहिजे ग्रोथ याची, हां फटाफट होते. आता सकाळची वेळ झालेली आहे आणि सकाळचे 9 वाजून झाले. तर 9 वाजले की पूर्ण आपला जो सूर्यप्रकाश आहे तो ह्याच्यावर पडतो, आपल्याला पाणी पण द्यायला लागतं. जसं सूर्यप्रकाश ह्याच्यावर पडला की तर पूर्ण श्वसनक्रिया होते, म्हणजे पूर्ण हे जे किरण असतात ना याचे पानावर पडतं आणि त्याची प्रक्रिया स्टार्ट होते. तर त्याच्याने म्हणजे ग्रोथ त्याची वाढते आणि पाणी पण लागते. तर दिवसा पाणी पण द्यायचे असते थोडं थोडं वेळाने, आणि ऊन पण चांगला पडला तर त्याची फटाफट ग्रोथ होते. अजून तर छोटे आहेत हे झाड, अजून जसे जसे मोठे त्याची वेल लांब होईल ना तसं तसं पाणी जास्त लागेल ना, ऊन पण बरा पडायला पाहिजे. बघा इथून मी आता पाहतो ना एकदम हिरवगार असं दिसत आहे, एकदम लाईनमध्ये चांगला, म्हणजे मधली झाड एकदम चांगली हिरवी अशी आणि थोडी झालेली आहे. आपल्या साईडची आहे तिकडे तांबोटी दाखवून देतो, ते पण जाम मोठं झाड झालेलं आहे. बघा ही जी साईडची लावली ना ही गोरली आहे, पण आता पण छोटीच आहे. आणि त्या साईड पहिली लावली तर त्यांना वाटतंय फुलं पण आली बघा इथं. आणि ही मुले आहेत पण यांना काय झालंच नाही, नुसता पाला आहे. आणि यांना फुल आले आहेत आता बघा, टमाटर लागायला चालू झाली बघा. ह्या साईडने थोडं पालक टाकलेला होता पण ते पूर्ण भाजी करून खाऊन गेला. आणि तिथं आहे धाना, अजून पण कांदा आणि ते मक्का लावलेला आहे. बघा आपली जी टमाटर आहे ना त्यांना बऱ्याचपैकी फुल आलेले आहे. तर ते एक लागून पण गेला, हिरवगार आहे. इथं पण आलं थोडं छोटे छोटं बघा, तर जास्त असं आहे. आणि तिथं अजून छोटी छोटी रोपं केली, चला दाखवतोय. या साईडने काही झालंच नाही, त्याच्यामुळे सुकून गेला आणि नंतरच करायचं. बघा इथं आपलं टमाटर येतं ना बाजारात, त्याची बिया काढून ना कुठं पण अशी टाकायची, ओली जागा असेल तिथं लगेच उगून येतात. तर मी तसंच केलं आहे ना बघा, ही रोपं आहेत अजून पण, नंतर यांच्याच सोबत लावू, कारण की ही यांची वाढ संपून जाईल, मग त्यांची स्टार्ट होईल लागायला. तर तसं करू आपण. तर आपण ना रात्रीची वेळ असते ना तर एखादा मी आता नाही, पण रात्रीची वेळ असेल ना तेव्हा मला औषध मारायला लागेल संध्याकाळी. त्या साईडने इथं लाईट लावली बघा, वरती आहे, बघू शकता इथं वरती लाईट छोटीशी आहे. तर मला ना तिथं पण एक लावायचं आहे, ते खजरीचे झाड आहे ना तिथं. मग त्याचं असं पूर्ण उजेड येईल ना, तर मी संध्याकाळची वेळ असेल आणि थोडं म्हणजे अंधार होईल त्या टायमाला औषध पण टाकू शकतो. कारण की मला असं तर कुठं पण असतं ना, तर टाईम नाही भेटत औषध टाकायला. तेव्हा म्हणतो की लाईट लावू आपण. आणि असे वाटतंय मला की माझी कंपाऊंड बरोबर नाही आहे, पण मी बघतो आता होलीचा सीझन येईल ना आपला, होलीच्या सणाचा, तेव्हा म्हणजे पोरं अशी काही कशी ही असतात ना, ज्या मनाडी की लागतील नाही लागतील, पण पुढचं मी सांगतो की आपले जे आहे ना एवढी मी मेहनत केली ते पूर्ण काय करतील मलाच आता त्याचा विचार येतो. म्हणजे जाम बेकार काही पोरं असतात, खाऊन जातील तोडफोड. एवढा मी खर्च केला काय, तर त्याच्यामध्ये काहीच फायदा नाही, माझं नुकसानच होईल असं वाटते. तर त्याच्यासाठी मी काहीतरी ना, त्याच्यासाठी मी एक कॅमेरा लावायचो आहे. मग तिथून मला सगळं दिसेल कोण काय करते. कारण की कंपाऊंड तर नॉर्मलच आहे, पण मी कॅमेरा लावला ना तर मग मला त्याच्यावर काहीतरी करता येईल असं कॅमेरा लावणार आहे. चला कुठं कुठं ह्याच्यामध्ये आईने चवली पण टाकून ठेवली मध्ये मध्ये, बघा ते होऊन गेली. ह्या साईडने एक लास्ट पाईप ठेवला मी, पण ते लावलेत नाही काय, आणि मी पण एवढं ध्यान नाही दिला. मध्ये मध्ये लावायचे होते. इथं काहीतरी आपलं काकडी लावले, वालूक चवली टाकली मध्ये मध्ये, बघा इथं काकडी आहे इथं. आणि आपल्याला ना हे झाड पाडायचं आहे, दोन आहेत तसे तर मोठे आहे, चिंचेचं आहे आणि तो आपल्याला कडू निंबाळ्याचा झाड आहे ना तो आहे. दोन्ही पण पाडायचे आहेत, पण नंतर जे आपलं हे काम संपल्यानंतर. तर चला आपण आता जाऊ आपल्या कामाला. 9 वाजून काही मिनटं झाली, तर आपण पटापट जाऊ. आपल्याला पटापट काम संपवायचं आहे. आपण डिलेवरी बॉय आहेत ॲमेझॉनचे, काहीतरी कॉन्ट्रॅक्टरमध्ये काही असेल ते पण कामाला आहोत. तर आपण चला आपल्याला थोडंसं दाखवून दिलं, छोटंसं व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला आणि छोटीशी माहिती देण्याचा मी प्रयत्न केला. तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसं वाटलं आहे, तर चांगलं वाटलं असेल ना पहिलं तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही नवीन आला असेल ह्या चॅनलवर तर सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि बेल आयकन पण दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला मी नवीन व्हिडिओ अजून अपलोड केली ना तर लगेच भेटेल तुम्हाला. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हा बघू, बाय बाय. चला.